Akole तालुक्यातील गणोरे येथे एका बांधकाम कामगाराच्या आत्महत्या प्रकरणाला आता वेगळं वळण मिळालं आहे. ही हत्या आहे की आत्महत्या यासहित अनेक नवे प्रश्न आणि संशय या घटनेभोवती आता निर्माण झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार जगन्नाथ संपत कानवडे या बांधकाम कामगारानं त्याच्या कामाचे पैसे न मिळाल्याने गणोरे येथे सुरू असलेल्या एका बिल्डिंग बांधकामाच्या ठिकाणी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्याच्या सुसाईड नोटमध्ये बिल्डर, ठेकेदार आणि इतर काही लोकांकडून त्रास दिल्याचा धडधडीत उल्लेख करण्यात आलाय. सुसाईड नोटमध्ये एकूण 7 जणांची नावं असल्याचं समजतंय. बिल्डर, ठेकेदार यांनी खूप खूप त्रास दिलेला आहे, त्यात बंगल्यावाले पण आहेत, यांनी मला आत्महत्या करण्यास भाग पाडले आहे, हे वाक्य त्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट धडधडीत दिसतंय. माध्यमांपर्यंत आलेली सुसाईड नोट ही 2 पानांची आहे, मात्र त्यातील एक पान गायब आहे असा प्राथमिक संशय व्यक्त केला जात आहे. मग हे एक पान गायब झालं की काय झालं असाही सवाल उपस्थित होतोय. आत्महत्या झाली आहे अशी माहिती 23 तारखेला रात्री 11 वाजून 16 मिनिटांपूर्वी लोकांना कळली असताना अकोले पोलीस ठाण्यात खबर देण्यात आली सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी, म्हणजे जवळपास 10 तासांचा फरक. या 10 तासांच्या काळात नेमकं काय घडलं, मृतदेह खाली कोणी काढला, ते माणसं कोण होती, इतका वेळ पोलिसांना का खबर देण्यात आली नाही, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. आत्महत्या झाल्याच्या ठिकाणी पेन, चप्पल आणि काही अंतरावर पडलेले आणि जमिनीवर कुणाला तरी ओढल्यासारख्या खुणा या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. यामुळे हा मृत्यू संशयास्पद झाल्याची चर्चा लोकांमध्ये सुरू आहे. या सगळ्या प्रश्नांवर सध्या पोलीस तपास सुरू आहे. मात्र लोकांकडून व्यक्त होणारा संशय आणि सुसाईड नोट या दोन्ही गोष्टींनी प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं बनलं आहे. दरम्यान कानवडे यांचा मृत्यू आत्महत्या की काही वेगळं या प्रश्नाचं उत्तर पोलीस तपासामध्ये सिद्ध होईल. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole, Ahilyanagar.